नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आज आपल्या सोबत आहेत doctor Ratnakar Ahire sir, Deputy Commissioner of Dairy and Department आहेत. त्यासोबत ते ट्रेनर देखील आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
माझा जीवन प्रवास सुरू झाला नाशिक जिल्ह्यामधील खडकजांब या खेड्यामधनं. नंतर माझं एज्युकेशन तिथे चौथीपर्यंत झालं. नंतर सातवी ते सॉरी पाचवी ते सातवीपर्यंत वडाळी भोई येथे, जिथे सहा किलोमीटर पायी जाणं आणि येणं. त्यानंतर माझा शिक्षण झालं Maratha high school, K T H M college आणि मग त्यानंतर मी दोन वर्षाचा diploma, Indian dairy diploma dairy technology, एक्क्याऐंशी ते एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये आरे कॉलनीमध्ये न्यूझीलंड हॉस्टेल आहे तिथे केला. आणि गुड न्यूज अशी की ज्यावेळेस मी रिटायरमेंट व्हायची वेळ आली त्यावेळेस अकरा वर्ष मी त्याच ठिकाणी ट्रेनिंग सुपरिटेंडंट आणि प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होतो.
मला वाचनाची खूप आवड आहे. तुमच्या घरामध्ये हजारो पुस्तकं आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
माझं आयुष्य जे बदललं, मी बोर्डिंगमध्ये असताना एक पुस्तक माझ्या वाचण्यात आलं, ऑटोबायोग्राफी ऑफ योगी. ते पुस्तक एकशे ऐंशी पानाचं पुस्तक. मी ज्या बोर्डिंगला होतो संध्याकाळी साडेनऊला ती लाईट बंद करायची शाहू बोर्डिंगची, तर मल्हार खाणीच्या समोर नाशिकला मी स्ट्रीट लाईटच्या खाली हे पुस्तक रात्री पावणे दहा ते सकाळी साडेपाच वाजेपर्यंत एकशे ऐंशी पानाच्या पुस्तकाचा फडशा पाडून टाकला. आणि तेव्हापासून मला त्या पुस्तकाने हिमालयाची खूप छान माहिती दिली होती. पण मी म्हटलं ते लेखकाची कल्पना विश्व असेल, मी जेव्हा हिमालयाला भेट देईल त्यावेळेस मी त्याला खरं मानेल म्हणून. आणि मग नंतर मी नाईन्टीन एटी सेव्हनला पहिल्यांदा किश्तवाड, ज्या ठिकाणी केशर पे हे जातं अनंतनागच्या बाजूला, पहिल्यांदा मी ट्रेक केला तिथे. त्यावेळेस माझे गुरु होते आपले ट्रेकिंगचे, आमचे जे ग्रुप लीडर होते ट्रेकिंगचे, के एम हॉस्पिटलचे डीन डॉक्टर अविनाश सुपे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा ट्रेक, आणि तेव्हापासून मला ट्रेकिंगची वेड लागलं. आणि त्याच वेळेस हे पुस्तक वाचल्यामुळे एका पुस्तकाने मला जर हिमालयापर्यंत घेऊन गेलेला आहे, तर मग मला पुस्तकाचं वेड लागलं वाचायचं. तर आत्ता माझ्या घरामध्ये अनेक विषय, विषयाला कुठेही निषिद्ध नाही हे विषय, अशी टोटल चार हजार पाचशे पुस्तकं माझ्या लायब्ररीमध्ये आहे. पगार झाल्यानंतर मी कधी स्वीट घेऊन गेलो नाही घरी, पण पहिलं पुस्तक घेऊन जायचं. आजही आमच्या घरात कोणाचा वाढदिवस वगैरे असला तर आम्ही पुस्तक प्रेझेंट देतो. असे साडेचार हजार पुस्तकांची लायब्ररी, पर्सनल लायब्ररी माझी आहे.
सर, साडेचार हजार पुस्तकं म्हणजे एका लायब्ररीमध्ये असणारी पुस्तकं तुमच्या घरात आहेत, तर त्या पुस्तकाने नक्की तुम्हाला काय शिकवलं?
पुस्तकाने एवढं शिकवलं की सर्वात महत्वाचं, की अनेक संकट येत असतात तुमच्याकडे, पण ज्यावेळेस तुम्ही एक एकमेकाचं जर तुम्ही अब्राहम लिंकन, मी म्हणजे मी इतका नशिबाने मला अशी दोस्त आहेत का मी रात्री झोपलेलो असेल तीन वाजता जरी मला वाटलं मला अब्राहम लिंकनशी बोलायचंय तर माझ्या बेडच्या बाजूला पुस्तक असतं. मला वाटलं इंदिराजींशी बोलायचंय तर मी बोलू शकतो. मला वाटलं आंबेडकर साहेबांशी बोलायचंय, मला बुद्धांचं मेडिटेशन कसं आहे ते बघायचं, मला झेन फिलॉसॉफी काय आहे त्याप्रमाणे लाओत्सेशी मी बोलू शकतो. आणि त्यामुळं त्यांच्यावरती तर इतकी संकट होती तरीही लोक इतकी संकट करून समाजासाठी ते एवढं करू शकली, तर माझ्यावरती तर काहीच संकट नाहीये. का छानपैकी आपल्याला एज्युकेशन मिळालेलं आहे, चांगलं आपली नोकरी पण आहे. तर मग त्यामुळे पुस्तकांनी मला हे दिलं की तुम्ही आणि तुमच्याकडे जे चांगल्या गोष्टी ती समाजाला द्या. हे पुस्तकामधनं मला महत्वाच्या दोन गोष्टी शिकायला मिळाल्या. संकट आलं ते घाबरून जाऊ नका, आणि दुसरं तुमच्याकडे जे चांगलं आहे ते समाजासाठी अनकंडिशनली द्यायचा प्रयत्न करा. आणि मी तोच प्रयत्न केला मॅडम, सांगायला मला आनंद वाटेल, मी साडे अकरा लाख विद्यार्थी, शिक्षक, शाळेत माझ्या डेअरी डिपार्टमेंटचे विद्या मंत्रालय, साडे अकरा लाख लोकांना एक रुपया न घेता मी ट्रेनिंग दिलेलं आहे.
ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे सर. अ, सर आज देखील इतक्या वर्षानंतर देखील तुम्हाला शिकायला आवडतं. तुम्ही अ, शिक्षणासाठी खूप पैसा खर्च केलेला आहे. अ, प्रत्येक नवीन गोष्ट तुम्हाला शिकायला आवडते. मग ती अ, पुस्तकं वाचता.
मॅडम मला सांगायला आवडेल मला सांगायला आवडेल मी आतापर्यंत पुस्तकांचा खर्च, माझा ट्रेनिंगचा खर्च म्हणजे एक एक दिवस स्टीफन कोवेचं जे लेक्चर असेल ते चोपन्न हजार रुपये प्लस तुमचा टॅक्स, असं फक्त सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मी त्याच्यावरती खर्च केलेले आहे. वेगवेगळे मी जे आहेत अँथनी रॉबिन्स पासूनचे लेक्चर्स केलेले, कमीत कमी मध्ये बावीस ते पंचवीस गुरूंकडनं मी हे शिक्षण घेतलेलं आहे आणि ते पेड शिक्षण घेतलेलं आहे. ही पुस्तकं पुन्हा भारतामध्ये भटकंती करण्यासाठी ट्रेकिंगला मी एकवीस वेळेस हिमालयामध्ये गेलेलो आहे. मॅडम सांगायला मला आवडेल, training and trekking is my passion. आतापर्यंत मी एकवीस वेळेस हिमालयामध्ये ट्रेकिंगला जाऊन आलेलो आहे. Three time Nepal, China, Tibet, Bhutan, Andaman Nicobar, Lakshadweep, Jaisalmer to Goa, North India to South India, पायाखाली अकरा नंबर बसने मी चाललेलो आहे. आणि ह्या भटकंतीमध्ये जे मधमाशीसारखे ज्ञानकण गोळा करतो, ज्ञानकण मी माझ्या ट्रेनिंगमध्ये लोकांना जे ऑब्झर्व केलेलं आहे तेच मी द्यायचा प्रयत्न करतो. विशेष म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी सहावीला असताना मॅडम सहा रुपये मी भरू शकत नव्हतो वेरूळ अजंठा आणि दौलताबादचा किल्ला बघायला. त्या शाहू बोर्डिंगमध्ये मी एकटाच होतो, बाकी सगळे विद्यार्थी गेलेले होते सात दिवस. पण तोच मुलगा एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली माउंट एव्हरेस्टची पहिली मोहीम नागरी मोहीम गेली, तिच्यामध्ये सपोर्टिव्ह सिस्टममध्ये हे झाला आणि ऍडव्हान्स बेस कॅम्पपर्यंत एकवीस हजार फुटापर्यंत माउंट एव्हरेस्टवरती मायनस सहा टेम्परेचरला चालून आला. तर हे जे पुस्तक आणि ऑब्झर्वेशन, आणि ज्यावेळेस जसे पुस्तकं वाचायला सुरुवात केली तशी माणसं सुद्धा वाचायचा प्रयत्न केला, त्यामुळे त्याच्यामध्ये खूप चांगली माणसं माझ्या सानिध्यामध्ये आली, का मी त्यांच्या सानिध्यात गेलो, त्यांचे मला आशीर्वाद लाभले. नावं जर घ्यायला जर गेलं तर कुसुमाग्रजांनी पाठीवरती माझ्या कविता ऐकून पाठीवर थाप टाकले, मंगेश पाडगावकर साहेबांनी माझ्यावर शिवाजीराव माझ्यावरती लिखाण काम केलेलं आहे. नरेंद्र जाधव व्हाईस चान्सलर, तीनशे प्राचार्यांना ट्रेनिंग देण्यासाठी त्यांनी मला पाचारण केलेलं होतं. दहा दिवस हे प्राचार्य बसून होते. अविनाश सुपेंसारखे हे असतील किंवा कृपानंद उकेंसारखे जे इंटरनॅशनल लेवलवरती हे करतात ते माझे गुरु आहेत. असे अनेक लोक आहेत, म्हणजे मग ते लेखक प्रांतामध्ये असतील, साहित्यातले असतील, फिल्ममधले असतील किंवा बाकी सायंटिस्ट याच्यामधले अनेक, म्हणजे असं एकही क्षेत्र राहिलं नाही का ज्यामधली चांगल्यात चांगल्या लोकांच्या सानिध्यात नाही.
सर, त्याचसोबत एका रिक्षा ड्रायव्हरच्या आयुष्यामध्ये तुम्ही बदल घडवला, तर त्या- तो जो किस्सा आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, रिक्षा आयुष्याचं, रिक्षा ड्रायव्हरचं असं झालं मॅडम, मला वाटतं दोन हजार तेरा नोव्हेंबर का महिना असावा, माझं लेक्चर तीनशे लोकांसाठी डी वाय पाटील कॉलेजला झालेलं होतं वाशीला, नेरूळला. मग ते आल्यानंतर तिथले जे डीन आहेत नितीन देसाई साहेब, त्यांच्यावर आम्ही जेवण घेत बसलो. मला साडेबारा एक वाजला चेंबूरला यायला. त्या आरे कॉलनीमध्ये राहतो. आरे कॉलनी म्हणजे इतके डेन्स फॉरेस्ट, रॉबरी वगैरे होतात, त्यामुळे कोणी यायला तयार नाही. लाईन मधल्या बारा रिक्षांनी नकार दिला. तेराव्या रिक्षामधला एक ड्रायव्हर होता, त्याचं नाव दीपक दुबे. तो म्हटला सर चला मी येतो तुमच्या बरोबर. आणि मग नंतर मी घाटकोपरपर्यंत आलो. अनेक फोन आले मला की सर आम्हाला पीएचडी करायचंय, एम फिल करायचंय, नेट सेट नेट करायचंय. आणि हा रिक्षा ड्रायव्हर एम ए हिंदी झालेला होता, कान मागे करून माझं ते फोनवरचं ऐकत होता. अरे कॉलनीत माझा फोन संपल्यानंतर त्यांनी मला लगेच म्हटलं मी प्रोफेसर आहे, माझ्याकडे ॲडिशनल चार्ज प्रिन्सिपलचा आहे, मी लाईफ कोच आहे, ट्रेनर आहे, मेंटॉर आहे, तुला काय पाहिजे? तो म्हणे मला पीएचडी करायची आहे. म्हटलं तुझं एज्युकेशन काय? तो म्हटलं माझं एम ए हिंदी झालेलं आहे. म्हटलं ठीक आहे, उद्या तू कालिना कॅम्पसला जा लायब्ररीमध्ये आणि एम ए आपल्या पीएचडीची परीक्षा कधी ती पहिली माहिती घे, लायब्ररी जाऊन जे गेल्या वर्षी हिंदीमध्ये पास आउट झालेले त्यांच्याशी तू बोल. मग त्यांचे नंबर घेतले, त्यांना जाऊन त्यांना त्यांच्याकडे जाऊन एवढंच विचारलं की सर मी तीन वर्षापासून रिक्षा चालवतो, मी बाहेर आहे शिक्षणापासून, तर आता मी कुठली पुस्तकं वाचू, कशासाठी? सीईटी एक्झाम देण्यासाठी, आणि मी शंभर टक्के पास होणार आणि व्हायवासाठी कसं करू? मग त्यांनी तो रेकी केली आणि मी त्याला न्यूझीलंड हॉस्टेलला बोलवलं, त्याला मी नाश्ता खाऊ घातला आणि त्याला मी एकच म्हटलं, दीपक तू ऑलरेडी पीएचडी झालेला आहेस, काल फॉर्म भरला म्हणजे पीएचडीचा, फक्त त्या व्हाईस चान्सलरला सही करायला आणि खाली डेट टाकायला वेळ मिळायची बाकी आहे. From this moment you are a professor. ज्यावेळी रिक्षा चालवशील त्यावेळी इंटरनली प्रोफेशनल, एक्सटर्नली तो कोण आहेस? रिक्षा ड्रायव्हर आहे. रिक्षामध्ये कोण बसल्यानंतर welcome sir, सोडताना पैसे दिल्यानंतर thank you very much असं म्हणून तो एक कर. आणि मग त्याला दर सुट्टीच्या दिवशी मी त्याला सांगितलं, एक दिवस तो चेंबूरला राहतो मानखुर्द झोपडपट्टीमध्ये, तर म्हटलं एका कॉलेजला जायचं, एक डायरी, पेन आणि त्या कॉलेजच्या अँबियन्समध्ये तू फिरायचा. आणि ते फिरणं झाल्यानंतर तो फोटो मला पाठवायचा. मॅडम, आनंदाने मला सांगावं असं वाटेल, या अडतीस परीक्षा दिली, सीईटीची एक्झाम तो पास झाला, पीएचडीची, एमफिलला ऍडमिशन घेतलं. एका वर्षानंतर तो एमफिल डिस्टिंक्शन मध्ये पास झाला, रिक्षा चालवता चालवता. त्यानंतर दोन वर्ष कोविडच्या पिरियडमध्ये, त्याच्या एक वर्ष अगोदर कोविडचा पिरियड, त्याच्यामध्ये या मुलाने नेट सेट सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे विद्यापीठाची, आणि त्याचा गौरव करावा असं वाटतो की दोन हजार एकवीस मध्ये आणि मुंबई विद्यापीठाची या रिक्षा ड्रायव्हरनी पीएचडी सुद्धा मिळवली. आणि आज राकेश दुबे भूगोला आपल्या हिंदीमध्ये जास्त कॉलेजेसने अजून नोकरी नाहीये त्याला, पण त्याचा युट्यूब चॅनल त्याने टाकलेला आहे आणि अशा असं अनेक हिंदी कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांना तो ऑनलाईन शिकवतो आहे. तर माझ्या आयुष्यामधली एक फार मोठी म्हटलं तरी चालेल घटना की एक रिक्षा ड्रायव्हर झोपडपट्टीमधला, ज्याला स्वप्न नाहीये तरी त्याच्यामध्ये स्वप्न घालून मला माझं टेस्ट करायचं, माझ्या ट्रेनिंगचा खरोखर फायदा होतो का, मी लोकांवरती इम्पॅक्ट करू शकतो का, whether I transform to the P L people's life, I moved and touch to the life of the people. आणि त्या दृष्टिकोनातनं हा ट्रेनिंग केल्यानंतर मला त्यातनं खूप त्यामुळे माझा खूप कॉन्फिडन्स वाढला. ही अशी ती रिक्षा ड्रायव्हरची एक छोटीशी कथा आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की आंबेडकर जयंतीनिमित्त तुम्ही मागच्या वर्षी चाळीस इकडच्या सिटीजन्सना लंडन येथे नेलं आणि आंबेडकर जयंती साजरी केली, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मॅडम, मी जे काय आज आहेत, माझे जे गुरु आहेत, पहिले म्हणजे गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले स्वामी विवेकानंद आणि अब्दुल ए पी जे कलाम, या चार विभूतींच्या विचारांवरतीच मी माझ्या आयुष्य बेतलेलं आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की जर त्या काळामध्ये एकोणीसशे बावीस साली किती थंडी असेल, त्या काळामध्ये काही नसताना बोटीने साठ साठ सत्तर सत्तर दिवस लागायचे जायला, आणि आज आपण चौदा तासामध्ये लगेच बोटीला आपल्या विमानाने तिथे हे करतो आहोत. तर खरोखर बाबासाहेब आंबेडकर ज्या घरी राहत होते, ज्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधनं त्यांनी आपली काय डीएससी केली, आपला प्रॉब्लेम ऑफ रुपीज हा ग्रंथ त्याच्यावरती झाल्यानंतर आपली आरबीआय त्याच्यावरती हे केली, म्हणजे आरबीआयची निर्मिती झाली. ज्यांनी तिथं बॅरिस्टर झाले ग्रेज युनिव्हर्सिटीवर, त्यानंतर त्यांनी आपला काय घटना लिहिली. तर त्या ठिकाणांना, त्या शक्तिस्थळांना आपण प्रेरणा घ्यावी. आणि आता आपण रिटायर झालेलो आहोत, हे रिटायरमेंटचं नंतरचं जे आयुष्य आहे, आपल्याकडे जे ज्ञान मिळालेलं आहे, नोकरीमधलं असेल किंवा वाचनामधलं, हे ज्ञान आपण समाजासाठी देऊ शकतो का? जसं बाबासाहेबांनी सर्व काही समाजासाठी दिलं. आणि मग गेल्या वर्षी चाळीस लोकांना घेऊन गेलो, खूप छान ट्रिप आणि कार्यक्रम झाला.
रोमवरनं नंतर मग स्वित्झर्लंड, त्यानंतर ऑस्ट्रिया, आपलं फ्रान्स आणि त्यानंतर लंडन, असा तो तेरा दिवसाचा कार्यक्रम होता. या वर्षीचा कार्यक्रम दोन तारखेला आम्ही जातो आहोत Italy, Rome, Austria, Germany, Belgium, Netherland आणि त्यानंतर ऑस्ट्रिया आणि तीन दिवस स्वित्झर्लंड, तीन दिवस पॅरिस आणि तीन दिवस लंडन, असा पंधरा रात्री आणि सोळा दिवसाचा प्रोग्राम आहे. आणि दुसरा जो आहे तो बारा तारखेला जाऊन सोळा तारखेला परत येणार, तो पाच दिवसाचा, ज्यांना सुट्टी वगैरे नसेल. तर यामध्ये आपण हे सगळं युरोप कंट्री पण फिरवतो, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्मृतीने जो काही तो भाग आलेला आहे जाऊन आपण प्रेरणा घेऊन येऊया, याचा हे आहे. एकशे तेहतीसावी जयंती, एकशे तेहतीस लोक आणि त्याच वेळी माझं हे एकशे तेहतीस पानाचं पुस्तक मी प्रकाशित करणार आहे. त्या पुस्तकाचंच नाव आहे Life Transforming Lessons of Doctor B R Ambedkar by Doctor Ratnakar Ahire, a book of struggle, self transformation and victory. म्हणजे बाबासाहेबांनी जे जे गुण जे जे गुण किंवा व्हर्च्यूज आत्मसात केले आणि काहीही नसताना नॉलेज ऑफ म्हणून झाले, ते ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जर माझ्या भारतातला प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक माणसाने त्याप्रमाणे जर चालू केलं तर आपण भारताची खूप चांगल्या रीतीने सेवा करू शकतो. आणि भारत हा पृथ्वी तलावरचा असा देश आहे, खूप रिसोर्सेस आहे. काही कंट्रीजकडे फक्त वाळवंट आहे, काहींकडे फक्त बर्फ आहे, आपल्याकडे अशी एकही गोष्ट नाहीये. मॅक्स म्युलर म्हणून या काय आपला प्रवासाला विचारलं गेलं, तुम्ही जर समजा पुनर्जन्म तुम्हाला विचारलं की कुठे तुम्ही जन्मला, त्यांनी क्षणाचाही विलंब भारत म्हटलं. भारतामध्ये हिमालय आहे, आयुर्वेद आहे, योगा आहे, समुद्र किनारा आहे, बॉक्साईट पासून तो सोन्यापर्यंतच्या खाणी आहे आणि सगळ्यात महत्वाचा इथलं ह्युमन बिंग हे रिसोर्स अतिशय पॉवरफुल आहे. फक्त त्याला इतकी व्हॅल्यू आहे त्यांच्यामध्ये, फक्त त्यांना पैलू पाडलं की हा कोहिनूर हिऱ्यासारखा प्रत्येक माझा भारतीय जगामध्ये जाऊ शकतो. आणि त्यासाठीच मी हे बाबासाहेबांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी मी एकशे तेहतीस लोकांना यावर्षी घेऊन चाललेलो आहे. जे कोणी हे आम्ही माझी ही इंटरव्ह्यू ऐकत असतील, ज्यांना कोणाला जर यायचं असेल तर माझा नंबर आहे nine nine eight seven one double seven six eight four. साधारणतः आपण या महिन्याच्या एंडपर्यंत बुकिंग घेऊ शकतो. साठ सत्तर लोक झालेले आहेत, एक चाळीस एक लोक येऊ शकतात. तर अशा रीतीने बाबासाहेब आंबेडकर काही नसताना जर भारताला एवढं देऊ शकतात तर आपल्याकडे सगळं आहे, तर आपण का देशाला फीड करण्यासाठी मदत करायची ना, हा महत्वाचा हे आहे. मला घेऊन जावं असं वाटतंय.
धन्यवाद सर अ, तुमच्या सगळ्या कामांसाठी, कारण का तुम्ही तुमच्या कामाने अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवलात. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज यामध्ये सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you.